नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की घरच्या घरी मटकीला मोड कसे आणायचे, तेही अगदी सोप्या आणि खात्रीशीर पद्धतीने. तर हे मोड खूपच पौष्टिक असतात, शरीरासाठी चांगले असतात, त्याने आपले प्रोटीनही वाढते. तर खरं काय आहे माहिती आहे का, तर बाजारात आपण मोड आलेली मटकी घेतो तेव्हा ती मटकी कुठल्या पाण्यात भिजवली गेली आहे, कुठे ठेवली गेली आहे, स्वच्छता पाळली आहे का नाही याचा आपल्याला काहीच माहिती नसते. तर काही वेळा या मटकीमुळे पोटाच्या तक्रारीसुद्धा होऊ शकतात. म्हणूनच मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी मोड कसे आणायचे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर मोड नेहमी छान आणि टवटवीत येतील आणि ते शंभर टक्के स्वच्छ आणि आरोग्याला चांगले असतील, अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर काही लोकांना मोड आणताना मटकी कुजते, त्यानंतर वास येतो किंवा मोड नीट फुटत नाहीत. पण आता काळजी नको, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मटकीला मोड कसे आणायचे, मटकी कोणती वापरायची हे सुद्धा सांगणार आहे. आणि हो, मी तुम्हाला खास टिपसुद्धा याच्यात देणार आहे, जसे की मटकी कोणती वापरायची, भिजवताना मटकी कशी ठेवायची ज्यामुळे तुमचे मोड उत्तम येतील. फक्त एक विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक एक स्टेप मी तुम्हाला नीट दाखवणार आहे आणि त्या टिप्स तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ही मी मटकी घेतलेली आहे. तर ही अशी लहान मटकी घ्यायची, बारीक आकाराची, जी मोठी मोठी जाड असती ती घ्यायची नाही, तर याला जास्त चांगले मोड येतात, कारण ही ही मटकी चांगली असते आणि ही गावरान मटकी असते. तर आपण ह्याच्यामध्ये काड्या वगैरे काय असेल तर ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी टाकून अगदी चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याची पावडर आपण काढून टाकायची आहे. तर हे सर्व पाणी मी हे सर्व हाताने स्वच्छ धुवून घेऊन आता हे पाणी टाकून देणार आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. पहिलं पाणी काढून टाकलं आणि आता परत स्वच्छ धुवून घ्यायचं. तर मोठंच भांडं घ्यायचं आहे, ह्याच्यातच मी भिजायलाही टाकणार आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित मटकी दाटली जात नाही आणि व्यवस्थित भिजली जाते. तर दोन पाण्याने भिजल्यानंतर पाणीसुद्धा मी जरा जास्तच टाकलेलं आहे, कारण ती फुगती जास्त, त्याच्यामुळं आपल्याला हे पाणी जास्तच ठेवायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही नंतर दुप्पट होणार आहे. आणि आता हे आपण रात्री दहा बारा तास भिजत घालायचे. तर दहा बारा तास भिजल्यानंतर हे बघा, सकाळी मी ती काढून घेतली आहे आणि बघा हाताने दाबून पाहिली, व्यवस्थित अगदी ती भिजून गेलेली आहे. तर आता मी ह्याच पाण्याने थोडीशी धुवून घेणार आहे.
हे पाणी आपण धुवून स्वच्छ ते काढून टाकायचे, त्याला वास येत असतो या पाण्याला थोडासा, आणि आपल्याला ते पाणी आता काढून टाकायचे आणि स्वच्छ पाणी आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. तर ह्याच्यामध्ये मी आता पाणी काढल्यानंतर दोन ग्लास पाणी टाकणार आहे. तर आपण ही मटकी रोळायची कशी, तर तुम्हाला रोळ रोळता येत नसेल तर मी तुम्हाला दाखवते. तर आपण या पातेल्यामध्ये अजून एक भांडं घेतलेलं आहे मी एक, तर त्या भांड्यामध्ये आपण असं फक्त मटकी अशी जी जेवढी पुढं येईल तेवढी मटकी आपण ही काढून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने आपण जेवर मटकी आपली संपत नाही तोपर्यंत असं करायचं. जी प पुढं येईल तेवढीच मटकी आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर आपण या अशा पद्धतीने मटकी जर रोळली तर ह्याच्यामध्ये एक सुद्धा खडा राहत नाही आणि व्यवस्थित ती रोळली जाते. तर थोडी थोडी जेवढी मटकी पुढे येईल हाताने तेवढीच आपण फक्त मटकी घ्यायची आहे. तर पहिलं पाणी आपण काढून टाकलं, त्याच्यानंतर हे स्वच्छ पाणी घेतलेले आपण. तर हे बघा, तर परत आपण मी जोपर्यंत मटकी संपत नाही तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते. सर्व खडेसुद्धा खाली बसलेले असतात, तर ते तुम्हाला मी दाखवते. काही वेळेस मटकीमध्ये खडे निघत नाही, पण एखादा तरी खडा हा निघतोच, म्हणून आपण ही रोळून घ्यायचीच. ती भिजल्यामुळं अगदी व्यवस्थित आपल्याला रोळता येते, काही त्रास होत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये आपली ही मटकी व्यवस्थित रोळता येते. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी हळूहळू ही प्रोसेस करते, त्याच्यामुळं तुम्हाला तसं वाटतंय ते. तर हे बघा, अगदी दोन तीन मिनिटामध्ये हे होईलच. तर पूर्ण माझी आता मटकी ही होत आली, आता अगदी थोडी राहिली आहे. तर आपोआप खडे अगदी खाली ते बसून जातात. फक्त त्याच्यामधलं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून आपण अशा पद्धतीने ती मटकी व्यवस्थित रोळून घ्यायची आहे. तर आपली मटकी ही जवळजवळ झालीच आहे. आपल्याला अगदी कण न कण ह्याच्यामधून सर्व निघून जातो. हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला किती खडे राहिलेले आहेत. ह्याच्यामध्ये खाली भरपूर खडे राहतात आणि खडंग असतात, म्हणजे काही काही मटकी ही भिजत नाही, त्याच्यामुळं ती तशीच राहते. हे बघा, जी मटकी भिजलेली नाही तीच फक्त खाली राहिलेली आहे आणि बाकी सर्व खडेच आहे. याला गडंग असं म्हणतात, जे भिजत नाही त्याला ते गडंग म्हणतात. आता हे काय करायचं आहे, परत आपण हे जे पाणी होतं त्यांनी स्वच्छ अगदी धुवून घ्यायची मटकी, म्हणजे त्याला अजिबात वास येणार नाही. त्याच्यानंतर बुरा जो असं पांढरं पांढरं होतं, खराब होतं बुरा आल्यासारखं, तर ते काही होत नाही, बुरशी येत नाही त्याला. आणि आता ही चाळणी घेतलेली मी, अशी खोल अशी चाळणी घेतली आणि हे मटकी निथळून घ्यायची. जवळजवळ एक दीड तास आपण ही व्यवस्थित निथळून घ्यायची आहे.
हे बघा, मी निथळून घेतली आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त जे जेवढी जाळी आहे तो परत तिथपर्यंतच आपली मटकी आली पाहिजे, त्याच्यावरती न येऊ द्यायची नाही. दुसऱ्या ह्याच्यात करून घ्यायची मग ती उरलेली असेल तर. तर मी हे काढली, जवळजवळ दोन तास ठेवलेलं होतं बाजूला. आता काय करायचं, मी हेच पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, भरपूर खूप पाणी काही टाकायचं नाही. तर आपलं टो हे जे ठेवलेले आहे चाळणी आपण टो टोपलं, तर ते पाण्यामध्ये बुडलं नाही पाहिजे एवढं पाहून घ्यायचं आणि ही चाळणी ह्याच्यामध्ये अशी ठेवून द्यायची. तर हे बघा, मी ठेवली, त्याच्यावर एक सुती कपडा ठेवायचा आणि एक हलकं असं झाकण ठेवून द्यायचं. आणि आता आपण हे दिवसभर आणि रात्रीचं आपण हे मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, तर मी आता ठेवलेलं आहे, तर याला काही होत नाही, खराब होत नाही. तर पंधरा वीस तास तरी आपल्याला हे मोड आणण्यासाठी लागतात. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असे याला मोड आलेले आहे आणि अगदी खराबही नाही, त्याला वासही येत नाही आणि छान अशी आपली मटकी मस्त त्याला असे मोड आलेले आहेत. तर मटकी दिसत नाहीये अशा पद्धतीने एवढे याला मोड आलेले आहे. तर याच्यामध्ये बघा, या टोपल्याच्या बाहेरसुद्धा अगदी मोडसुद्धा तुम्हाला दिसत असतील, इतके छान त्याला मोड आलेले आहेत. आहे का नाही घरच्या घरी किती सोपी पद्धत आहे ही आपण घरी क-, मोड आणण्याची. तर आपण अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ह्यालाही मोड आणू शकतो, मुगालाही आपण मोड आणू शकतो. त्याच्यानंतर आपण आपल्याला जे हरभरे, तर आपण हे हरभरेसुद्धा भिजू शकतो, व्यवस्थित त्याला मोड येतात. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.